नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बँक ऑफ इंडियाला एकशे वीस वर्ष पूर्ण. परंडा शाखेत केक कापून बँकेचा एकशे विसावा तर परंडा शाखेचा अकरावा वर्धापन दिन साजरा. वर्धापन दिनाचं औचित्य साधून अनेक ग्राहकांना कर्ज वितरण. शाखाधिकारी राजेंद्र येडगे यांचे ग्राहकांना मार्गदर्शन.
आणि बँकेचा पण वर्धापन दिन आहे, म्हणजे बँकेचा एकशे विसावा आणि शाखेचा अकरावा असे दोन्ही वर्धापन दिन आज आपण साजरा केलेला आहे.
मी सध्याची काळाची गरज ओळखून जे ऊसाची समस्या आहे आपल्या भागामध्ये, ते ऊस तोडणी यंत्र मजुराची खरंच मोठी समस्या आहे, त्यासाठी आम्ही ऊस तोडणी यंत्र यावर्षी मी खरेदी केलेली आहे.
किती लोन पास केलं तुम्हाला?
आम्हाला म्हणजे पंच्याण्णव लाखाचं कर कर्ज या ठिकाणी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे. आता बातमी विस्ताराने. बँक ऑफ इंडियाला एकशे वीस वर्ष पूर्ण झाल्यानं परंडा शाखेत केक कापून बँकेचा एकशे विसावा तर परंडा शाखेचा अकरावा वर्धापन दिन सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला आहे. बँकेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून यावेळी बँकेकडून अनेक ग्राहकांना कर्ज वितरण करण्यात आलं. यावेळी शाखाधिकारी राजेंद्र येडगे यांनी बँकेच्या सेवा व योजनांची माहिती खातेदारांना दिली. कौडगाव तालुका परंडा येथील यशवंत कोळेकर यांना बँकेनं ऊस तोडणी हार्वेस्ट मशीनसाठी पंच्याण्णव लाख कर्जाचं वितरण केलं. यावेळी बँकेचे वित्त अधिकारी मंगेश सूर्य पुजारी, प्रशासन अधिकारी श्रीधर महादवाड, कॅशियर अक्षय आपसिंगेकर, बँक मित्र श्रीराम टेकाळे, योगेश गव्हाणे, अतुल नरुटे, प्रथमेश आगरकर तसेच बँकेचे खातेदार यशवंत कोळेकर, दिवान पाटील, सुभाष खराडे, विनोद घळके, राजेंद्र चौधरी, ओंकार शहाणे, महावीर करळे, संजय अप्पा काशीद, परशुराम मोरे, सचिन डुकरे, बालाजी माळी आदींची उपस्थिती होती.
निश्चितच परंडा शाखेला आपल्या जवळजवळ अकरा वर्षे कंप्लीट झालेले आहे. दोन हजार तेराला शाखेचं ओपनिंग झालंय आणि त्याचबरोबर आपल्या शाखेचा पण वर्धापन आणि बँकेचा पण वर्धापन दिन आहे, म्हणजे बँकेचा एकशे विसावा आणि शाखेचा अकरावा असे दोन्ही वर्धापन दिन आज आपण साजरा केलेला आहे कस्टमरच्या उपस्थितीमध्ये.
तर कशा पद्धतीने साजरा केला ते सांगा थोडं.
ह्याच्यामध्ये आपण कस्टमरला सगळ्यांना जे काय आपल्या प्रोडक्टची माहिती असेल, त्याच्यानंतर आपले भाग भागभांडवल किती आहे, बिझनेस किती आहे, ह्याच्यावरती आपण पूर्ण कस्टमरला त्याचे डिटेल्स दिलेला आहे. आगामी काळामध्ये कोणत्या गोष्टी येऊ शकतात बँकिंग क्षेत्रामध्ये आणि आम्ही त्यांना सेवा देण्यासाठी अजून काय काय गोष्टी आत्मसात कराव्यात, म्हणजे टेक्नॉलॉजी असेल किंवा आता जुन्या जमान्याचे बँकिंग राहिलेले नाही, तर नवीन नवीन ज्या काही गोष्टी असतील त्या अवगत करून आपण सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
तुमचा परिचय सांगा.
अ, मी यशवंत वामन कोळेकर, राहणार कोळवाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
कशासाठी कर्ज घेतले तुम्ही?
आम्ही सध्याची काळाची गरज ओळखून जी ऊसाची समस्या आहे आपल्या भागामध्ये, ते ऊस तोडणी यंत्र मजुराची खरंच मोठी समस्या आहे, त्यासाठी आम्ही ऊस तोडणी यंत्र यावर्षी मी खरेदी केलेली आहे.
किती लोन पास केलं तुम्हाला?
आम्हाला म्हणजे पंच्याण्णव लाखाचं कर कर्ज या ठिकाणी मंजूर केलेलं.
तुमची एफ डी किती घेतली?
एफ डी वीस लाखाची एफ डी केलेली आहे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून.
तुम्हाला आज मंजुरी दिली का?
हा, आज म्हणजे तो प्रकरण माझं पूर्ण झालेलं आहे आज.
म्हणजे तुम्हाला कर्ज प्रकरण मंजूर केलंय.
प्रकरण मंजूर झालेलं आहे, त्याचं वाटपही आज केलेलं आहे साहेबांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.